काय बाबा, कुठं आहे रे बाबा? अरे जाहिरात बघितली तुम्ही युट्यूब वरती आणि तुम्ही फोन केल्याबरोबर तुला घ्यायला आलं का नाही? अहो मंडळी, आता ह्यांना घ्यायला येऊ शकतो आम्ही, तर तुम्हाला का नाही? आणि तुम्ही जे बघतात तेच Pune Property Views channel आहे. अहो तुमच्यासाठीच आम्ही आजच्या व्हिडिओमध्ये भरपूर अशी प्रॉपर्टीची माहिती आणलेली आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी भावामध्ये, कमीत कमी रेटमध्ये तुमच्यासाठी जागा बोला, घर बोला, इंडिपेंडेंट रो हाऊस बोला, सगळं काही पुण्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे. फक्त एकच काम करायचं, ह्याच्यासारखं नाही करायचं. व्हिडिओ संपूर्ण तू पण बघायचं आणि मंडळी तुम्ही पण संपूर्ण व्हिडिओ बघा आणि प्रॉपर्टीची माहिती घ्या आपल्या या चॅनल वरती. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, जे बघतात तेच Pune Property Views. अरे आता एकर वगैरे सगळं सोडून टाका, कमीत कमी भावामध्ये आणि स्वस्त तुमच्यासाठी एकर अशी प्रॉपर्टी आणलेली आहे. पण मंडळी, जेवढे लोक हा व्हिडिओ बघणार आहे तेवढ्याच लोकांना मी एक विनंती करतो की तुम्ही कुठल्या शहरातून, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या राज्यातून किंवा भारतातून बघत असाल तर खाली कमेंट करा, किंवा भारताच्या बाहेरून पण बघत असाल परदेशातून तर ते पण कमेंट करू शकतात. मंडळी, आज तुमच्यासाठी कमी भावामध्ये आणि कमी बजेटमध्ये इंडिपेंडेंट रो हाऊस आणि बंगला सुद्धा आणलेला आहे. पण व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची या प्रॉपर्टीची. अहो मंडळी, टायटल काय पण असू द्या आणि फोटो काय पण असू द्या, माहिती जी असते तुमच्यासाठी 100% रोख आणि खरी माहिती असते. कारण की आज तुम्हाला जे पाहिजे तर रोख भावामध्ये तुम्ही, ठोक भावामध्ये तुम्ही जागा खरेदी करू शकतात. कुठं? अगदी पुण्याच्या जवळ आणि पुण्याच्या मधीच आणि सेंट्रल एरियामध्ये एकदम जबरदस्त. बघायला गेलं भरपूर लोकांना असं वाटतं की एकदमच पुणे स्टेशनच्या जवळ पाहिजे किंवा इथं पाहिजे किंवा तिथं पाहिजे, तर कसं काय भेटणार? अहो पुण्यामध्ये काय जागा, घर वगैरे राहिले का सांगा मला. अहो कमीत कमी भावामध्ये तुमच्यासाठी आपण इथंच आणलेला आहे. पण सांगायच्या पूर्वी मी अजून एक रिक्वेस्ट करतो की जे कोणी टायटल बघून ठरवत असेल की कुठल्या पण लोकांचे टायटल असतात बरेचसे लोकांचे की पुण्यामध्ये अगदी या भावामध्ये भेटणार, तर त्या लोकांचे व्हिडिओ अक्षरशः व्हायरल झालेले असतात. पण व्हायरल व्हिडिओ मध्ये आपल्याला जागा भेटणार का? नाही भेटणार. बरं मंडळी, मी तुमच्यासाठी यवतची जागा आणलेली आहे. आता पुणे रेल्वे स्टेशन पासून फक्त 43 किलोमीटर अंतरावर यवतचे प्लॉट आहे आणि कमी कमी भावामध्ये आहे, कमी बजेटमध्ये आहे. पण आपल्याला जे पाहिजे ना, झोपडपट्टी एरियामध्ये पाहिजे. आता यवत बोललं तर हडपसर पुणे सातारा रोड नाहीये, तो खेड शिवापूरवाला रोड आहे. हे जे आहे तर हे हडपसर च्या पुढं उर्ली कांचन पुढं यवत आलेले. अहो, एवढं कशाला टेन्शन घेतात तुम्ही? एक काम करा, तुम्ही जे आहे ना डायरेक्टली कुठं, अरे यार विसरलो मी, पण नाही हाय डोक्यामध्ये आहे, बोलतो मी तुम्हाला आरामशीर. तुम्हाला काय करायला लागणार माहिती का? अहो, गुगल जो मॅप असतो, गुगल मॅपला जायचं, पुणे स्टेशन टाईप करायचं आणि अगदी तिथंच तुम्ही यवत पोस्ट ऑफिस टाईप केलं तर डायरेक्टली तुम्हाला इथपर्यंत म्हणजे तुम्ही यवतपर्यंत पोहोचू शकतात. तुम्हाला एकरमध्ये प्लॉट पाहिजे असेल तर एकरमध्ये पण उपलब्ध आहे. आता यवतच्या प्लॉटबद्दल बोलायला गेलं तर कमीत कमी बजेटमध्ये म्हणजे 3,80,000 वाले जे होते ते संपले. आता सध्याला 4,80,000चे प्लॉट आहे, 5,80,000चे प्लॉट आहे, बाकीचं कमीत कमी अजून आहे 2.5 लाखामध्ये सुद्धा प्लॉट अवेलेबल आहे. तुम्हाला थेट यायचं असेल तर तुम्ही विश्वास ठेवा, भरोसा ठेवा. आता हे पुणे सोलापूर हायवे रोडवरती हे प्लॉट अवेलेबल आहे, ही जागा अवेलेबल आहे, कमीत कमी बजेटमध्ये आहे. मंडळी बघा, पुण्यापासून थोडंसं लांब जायला लागणार आहे, थोडंसं मला असं वाटतं की दूर जायला लागणार आहे, पण बजेटमध्ये तुम्हाला इथंच जागा भेटणार आहे, इथंच तुमचे घर होऊ शकतो भविष्याचे. आता पुण्यामध्ये बघायला गेलं तर रिंग रोड आहे. आता या पुढच्या वर्षामध्ये तिकडं भरपूर रिडेव्हलप होणार आहे. आता हे जे प्लॉट आहे यवतमध्ये, तर यवतमध्ये जे आहे तर तुम्हाला रेल्वे स्टेशन 2 किलोमीटर अंतरावर, हायवे 1 किलोमीटर अंतरावर आहे, शाळा आहे, कॉलेजेस आहे, मोठमोठे हॉस्पिटल्स इथं दिलेले आहे, भाजी तरकारी वगैरे. आणि त्या प्लॉटमध्ये जे आहे संपूर्ण लोकवस्ती आहे बघायला गेलं, आणि लोकवस्तीमध्येच हे प्लॉट जे आहे डेव्हलप झालेलं आहे, डेव्हलपरनी डेव्हलप केलेलं आहे. आणि बघायला गेलं या प्लॉटमध्ये तुम्हाला संपूर्ण कागदपत्र भेटणार आहे, खरेदी खत होणार आहे, 7/12 भेटणार आहे, 50 वर्षाची सर्च रिपोर्ट सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. आता ह्याच्या पलीकडे काय पाहिजे आपल्याला? आपण उगीचच इथं जातो तिथं जातो, या लोकांची जाहिराती बघत बसलेले, ह्याच्यामध्ये काय होऊ राहिलं, टाइम होऊ राहिलेले. आता टाइमपास करणं आपल्याला बंद करायला पाहिजे, डायरेक्टली यायला पाहिजे. मला असं वाटतं चान्स संधी अशी चालून येत नाही मंडळी, सोडा तुम्ही लवकरात लवकर इथं या, हे प्लॉट बुकिंग करा यवतमधले कमीत कमी बजेटचे. आणि एकर पाहिजे असेल तर चौफुला केड गावामध्ये एकर प्लॉट अवेलेबल आहे, 38 गुंठ्याचे आहे, 1 एकरचे प्लॉट आहे. त्याची माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर सुद्धा दिलेला आहे, थेट तुम्ही संपर्क करू शकतात. व्हॉट्सअप ग्रुपचा नंबर, व्हॉट्सअप ग्रुपचा लिंक दिलेला आहे, किंवा व्हॉट्सअपचा नंबर सुद्धा आहे. ऑफिसचा पत्ता आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या ATM शेजारी. माझे नंबर दिलेला आहे 9028750499. लवकरात लवकर या प्रॉपर्टीसाठी संपर्क करावे. व्हिडिओ चांगला वाटला, आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला ऑन करा, लाईक बटन सुद्धा दाबा. भेटू आपण आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. देखिए, गरीब से गरीब लोग आ रहे हैं और ये प्लॉट खरीद रहे हैं. अब आप जो देख रहे हैं ना कि आपका, देखिए, एक रिक्वेस्ट कर रहा हूं यार, ये भाई आपसे रिक्वेस्ट, अब बना दिया हिंदी में वीडियो यार, हिंदी में भी बनाया, मराठी में भी बताया, हर जगह जा जाके आप लोगों के लिए वीडियो बना रहा हूं. आप लोगों को आज बता रहा हूं, आज वक्त है, आज समय है, आज फुर्सत है आपको भी. नीचे डिस्क्रिप्शन बॉक्स में नंबर भी है. देखिए, मैं करेक्शन करना चाहता हूं, 4.80 बोला मैंने आपको, 4,50,000 में आपको मिल रहा है और 5,50,000 में आपको ये जगह मिल रही. अब इससे भारी जगह आपको कहां मिलेगी मुझे बताइए. पुणे में 43 किलोमीटर, 43 किलोमीटर, एकदम एकदम हाईवे से 1 किलोमीटर भीतर भीतर. और कौन सा सिटी है, कौन सी जगह है ये? पुणे में यवत, यवत में ये जगह है. अब यवत कैसे क्या देखोगे, आपको गूगल मैप निकालना है, पुणे स्टेशन लिखना है, वहां पे नीचे यवत पोस्ट ऑफिस लिखना है. 43 किलोमीटर नहीं आए तो बोलिए यार. और अगर आपको यहाँ पे आना है तो हमारा ऑफिस का एड्रेस है 191 एयरपोर्ट रोड, नागपुर चाल, ये ऑफिस का एड्रेस है. मेरा खुद का नंबर भी आप ले सकते हैं, 9028750.